काय नाय तिसरी तिसरी अच्छा काय घेऊन आली तू इडली केवढ्याला लावलेली दहा ला विक्री झाली का झाली डबा संपला का तुझा नाही अजून अर्धा राहिला अर्धा राहिलाय आणि किती झाले आतापर्यंत तुझा शिल्लक माझ्याकडं चाळीस किती पैसे झाले तुझ्याकडे आता नाही मी मोजले का अच्छा अच्छा काय तुझ्या च नाव काय पटेल मॅडम पटेल मॅडम ठीक नमस्कार अध्यक्ष नमस्कार तुम्ही तंटामुक्तीचे अध्यक्ष आहात आणि या राजुरीतील खाऊगल्ली आज आलेत तर तुम्हाला काय वाटतंय या खाऊगल्लीकडे पाहून या <laughs> जिल्हा परिषदेच्या शाळेने जो उत्तक दाखवलाय त्याबद्दल सर्व शिक्षकांचे आभार कारण यातून आपल्याला एक लहान मुलांना जो पैशाचा जो व्यवहार असतो तो लहानपणापासूनच कसा करायचा हा त्यांना समज येणार आहे या गोष्टीवरून आणि अधिक म्हणजे त्यांना त्याचा तो तो जो आनंद आहे तो त्यांच्या चेहऱ्यावरून दिसत आहे शाळेतून जो लहान मुलांना शिक्षणाबरोबर हा जो उपक्रम आहे तो खूपच छान उपक्रम आहे आणि तो राबवा अशीच त्यांना विनंती विनंती आहे